काही महिन्यांवरती येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुण्यामधील खडकवासला मतदारसंघावरती महाविकास आघाडीकडनं उद्धव ठाकरे गट आम्ही मतदारसंघ लढवणार आहोत असा दावा करत आहे. त्यातच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण मतदारसंघात त्यांना शुभेच्छा देणारे 1100 फ्लेक्स लावून युवा उद्योजक, निष्ठावंत शिवसैनिक, हवेली तालुका प्रमुख संदीप मते यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. फ्लेक्स पाहून विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक संदीप मते यांनी आपण विधानसभा निवडणुकीमध्ये खडकवासला मतदारसंघामधनं मैदानामध्ये उतरणार आहोत असं सूचित केलं आहे. संदीप मते यांनी केलेल्या सामाजिक कामांमुळे त्यांचा या मतदारसंघात चांगला होल्ड आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं त्यांचं नाव आघाडीवरती आहे. या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार भीमराव तापकीर गेल्या 3 टर्मपासनं या भागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2019मध्ये काही हजार मतांनी त्यांनी विजय मिळवला होता. यावेळी भाजपकडनं उमेदवारी बदलण्याची शक्यता दिसते. 2024मध्ये जर खडकवासला मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार असेल तर त्याचा नक्की विजय होऊ शकतो. माजी मुख्यमंत्री शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आज आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना महाराष्ट्रामधनंच नाही तर संपूर्ण देशातनं शुभेच्छा देण्यात येत आहेत. संदीप मते यांनी मतदारसंघामध्ये 1100हून अधिक फ्लेक्स लावून ठाकरेंसाठी दिलेल्या शुभेच्छा एक चर्चेचा विषय ठरतोय. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्तानं खडकवासला मतदारसंघामधील शिवसेनेच्या माजी पदाधिकाऱ्यानं खडकवासला मतदारसंघ उद्धव साहेब ठाकरेमय करून शिवसैनिकांनी खडकवासला मतदारसंघावरती एक प्रकारे दावाच केला आहे. उद्धव ठाकरेंना संदीप मते आणि कार्यकर्त्यांचं हे प्रेम पाहून खूप आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. अमोल उदमलेसह हर्षल कोटावदे, सी 24 तास, पुणे.